आई किचनमध्ये नमस्ते. आज मी तुम्हाला मेथीचे वडे कसे बनवायचे ते दाखवते. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, त्याच्यासाठी लागणारे 2 मिरची आहे, 1 इंच आला आहे, 1 चमच अख्खा धना आहेत, 1 चमचा बडीशेप आहे आणि 1 चमचा ओवा आहे आणि लसणीच्या 10-12 पांगल्या आहेत. ह्यांना असं आबडधोबड पिसून घ्यायचं. आपला पिसून छान असा आबडधोबड झालेला आहे. पोहे आहेत 1 वाटी, हे आपलं नेहमी यूज करता ते पोहे आहेत. स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे ना. आपले पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. असं एक 5 मिनटं झालं त्यांना असं करून मीठ करून घ्यायचं. आपलं पोहे मीठ झालेलं आहे. त्याच्यावर 1 वाटी बेसन घ्यायचं टाकून, 1 वाटी कांदा चिरलेला आहे, असा लांब चिरायचा. 1 चमचा आपली नेहमीची लाल मिरची पावडर आहे जी भाजीत टाकता होती. 1 चमचा काश्मीरी पावडर आहे ही. 1 चमचा मीठ आहे, अर्धी चमचा हिंग आहे, 1 चमचा चाट मसाला आहे, ऑप्शन आहे कारण खट्टा मिठा पाहिजे. 1 चमचा साखर आहे, 1 चमचा सफेद तीळ आहेत आणि 1 चमचा हल्दी पावडर आहे. आणि हा आपला आबडधोबड पिसलेला मसाला आहे आणि 1 वाटी कोथिंबीर आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं. डोल तयार झालेला आहे. त्याच्यात पाणी घ्यायचं नाही, काही नाही ना, असा टाईटच असतो. आता आपला हा डोल झालेला आहे. त्याच्यावर आपण मेथी टाकून घ्यायची, थोडी थोडी अशी टाकून घ्यायची. आपली मेथी याच्यात टाकलेली आहे पूर्ण अशी 2 वाट्या आणि याच्यात पाणी नाही घेतलेलं आहे. छान असं मिक्स केलेलं आहे.
आणि याचा आता आपल्याला वडं बनवायचे. आता आपला हा झालेला आहे. आता हाताला थोडासा तेल लावून घ्यायचा आहे आणि आपण असं छानसा वडा बनवायचा आहे. एकच साईजचा बनवायचा आहे असा परफेक्ट. वडे आपले तयार झालेले आहे. आता फ्राय करायचे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात वडं टाकून घ्यायचं असं आणि गॅस फास्टच ठेवायचा. आपलं वडे झालेले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.